बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी निरव मोदी याचा अलिशान किहिम येथील बंगला शुक्रवारी नियंत्रित स्फोटांच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला. बंगल्याच्या चारही बाजूने सुरुंग लावण्यात आले होते. तब्बल 30 किलो स्फोटकांचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पण इतक्या मोठ्या प्रमाणात स्फोटकांचा वापर करून देखील हा बंगला काही जमीनदोस्त झालेला नाही. बंगला खचला असून पुढील 15 ते 20 दिवसांमध्ये तो मशीनच्या मदतीनं पाडण्यात येईल अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. तर ही तीन दृश्य आपण बघतोय. निरव मोदीचा हा बंगला पाडतानाची ही तीन दृश्य आहेत. निरव मोदीचा बंगला ज्यावेळेस पाडण्यात आला त्यावेळेस पहिल्या स्फोटामध्ये हा बंगला जो आहे तो काही अंशी खचला. दुसऱ्या स्फोटामध्ये हा बंगला जो आहे तो जवळजवळ 5 ते 6 फूट खचल्याचं सांगण्यात आलं आणि हा बंगला आता खचल्यानंतर तो आपोआप पडून जाईल असं देखील त्यावेळेस माहिती देण्यात आली होती.
कोट्यवधी रुपयाच्या बँक घोटाळ्यातील आरोपी निरव मोदी याचा अलिबागमधील हा अलिशान बंगला आज अखेर अलिबाग प्रशासनानं जमीनदोस्त केलाय. खरं तर या बंगल्यावर कारवाई अनेक दिवसांपासून सुरू होती, मात्र ज्या पद्धतीने हा बंगला बनवण्यात आला होता त्या ठिकाणी अनेक ठिकाणी कारवाईला अडचण येत होती आणि आज अखेर डिटोनेटर्सच्या मदतीनं ब्लास्ट, कंट्रोल्ड ब्लास्ट करून हा बंगला पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलाय. कारवाई अजूनही सुरूच आहे, मात्र काही वेळापूर्वीच इथे एक मोठा ब्लास्ट घडवण्यात आला जवळ, ज्यामध्ये 110 डिटोनेटर्स वापरण्यात आले आणि त्यानंतर अतिशय मजबूत बनावटीचा कॉन्क्रिटीकरणानं संपूर्णपणे बनवण्यात आला हा बंगला अशा पद्धतीनं खचलेला आपण बघतोय की या आधी जे आपण व्हिज्युअल्स बघितले होते त्यामध्ये मोठ्या उंचीवर हा बंगला होता, मात्र जवळपास हा स्फोट झाल्यानंतर हा बंगला हे जे बनावट आहे पूर्णपणे जवळपास 5 ते 6 फूट खोल खड्ड्यामध्ये घुसलेली आहे आणि याचबरोबर जे पिलर्स देखील आहेत पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. आता मात्र याच्यावर कारवाई करायला कुठली अडचण येणार नाही. बुलडोझरच्या सहाय्यानं हा संपूर्णपणे उद्ध्वस्त सहजपणे होऊ शकतो. मात्र ज्या पद्धतीनं हजारो कोटींचा गैरव्यवहार करून पळालेला निरव मोदी त्याला एक चांगली चपराक या कारवाईच्या निमित्तानं उभा राहते. इतकंच नाही तर या बंगल्यात ज्या मौल्य सापडल्या गेल्या त्याचा देखील जाहीर लिलाव करण्यात येणार आहे आणि यातूनच निरव मोदीने केलेल्या घोटाळ्याच्या पैशाची वसुली करण्यात येणार आहे. नागेशसह राहुल झोरी, TV9 Marathi, Alibag.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.